हॅलो, तर आपला आता गाण्याचा कार्यक्रम झाला आहे आणि ह्या गाणा कार्यक्रमामध्ये ह्यांनी गाणी म्हणलेत. तर तुमचं नाव सांगा.
बायडी आत्या गुळुम.
बायडी आत्या आहेत गुळुमच्या आणि त्यांनी अतिशय छान प्रकारे सगळी गाणी म्हणली. त्याच्यामध्ये नवरी कुठली तर खामकराडीची आणि सगळे लिरिक्स वगैरे खूप छान आहेत त्यांचे, बोल खूप छान आहेत त्यांचे, गाण्याचा आवाज, ताल सगळं. तर तुम्ही काय काय कामं करता मग आपल्या भागामध्ये चांद गुळुम एरिया?
मी गाणा भरण्याची गाणी म्हणते. मला 29 पाळणं देवाचे पाठ आहेत.
बापरे, पाळणे.
मला जात्यावरील पूर्ण सर्व सर्व देवांची गाणी येतात.
अच्छा.
माझं नाव बायडी आत्या गुळुम.
गुळुमच्या आहेत त्या. आणि आता मला लग्न आहे म्हटलं ते उखाणे तर लागणारच. तर त्यांनी मला उखाण्याची पूर्ण ही बघा लिस्ट लिहून दिली आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी एक बोलले मोठा उखाणा आहे, तर त्याच्यामध्ये तो उखाणा मी तुम्हाला सांगेन, कारण तो खूप छान आहे. मी जसं मराठी सणांचे महत्त्व तुमच्यापर्यंत पोहोचवते, तर त्यांना तर काही माहीत, त्यांना यूट्यूब चॅनल आपलं माहीत नाही, पण त्यांनी उखाणाच मला असा दिला त्याच्यामध्ये सगळे सण आलेत. मी तुम्हाला ते बोलून दाखवते की त्यांचं आता मेमरी पण बघा ना, आता दोन ओळी लक्षात ठेवणं एवढं अवघड असतं आपल्याला. त्यांना काय एवढं आपल्यासारखं हे नाही, सुशिक्षित नाही आहेत, पण त्यांचं जे ज्ञान आहे ह्या सगळ्याचं, मेमरी आहे ती खूप स्ट्रॉंग आहे असं मी म्हणेल. तर तुम्ही वाचून दाखवता उखाणा किंवा तुम्ही डायरेक्ट बोला?
डायरेक्ट म्हणते.
हा, ते जास्त मी वाचण्यापेक्षा तुमचं डायरेक्ट. हा.
नमस्कार, मी बायडी आत्या गुळुम बोलते. मी एक तुम्हाला छानसा उखाणा घेऊन दाखवते 12 सणाचा. वड सावित्रीचा पुसते वड, बेंद्रानं केला चढ, बेंद्राची लावते काऊ, आली पंचमी खेळाय जाऊ, पंचमीचं करते दिंड, गणपतीची वाकडी सोंड, गणपतीला करते लाडू, गौराईला मुराळी धाडू, गौराईची काढते चित्र, आली आजोबांची पित्र, पित्राची निवाडते डाळ, आली गटाची माळ, गटाच्या माळेला मी देते गाठी, सिलिंगनानं केली दाटी, सिलिंगनाचं लुटते सोनं, दोन्ही दिवाळीनं केलं येणं, दिवाळीची लावते पंती, संक्रांत आली नेमती, संक्रांतीचं पुसते सुगाड, माय पौर्णिमा आली दुगाड, माय पौर्णिमेला भसते ओंबी, शिमगा घेतो झोंबी, शिमग्याची मळते मी कणिक, पाडवा आला अनिक, पाडव्याची उभारते गुढी, आकितीनं टाकली उडी, आकितीचा पुसते करा.
करा.
विनायकराव 8-15 दिवस दम धरा, मग येते तुमच्या घरा. बाय.
वा, खूप सुंदर, खूप सुंदर. तुम्ही बघाल याच्यामध्ये प्रत्येक मराठी आपल्या हिंदू धर्मातील जे काही सण आहेत, वटसावित्रीपासून ते शेवटला कुठलं आकितीचं जे आहे, अक्षय जे असते, त्याच्यामध्ये जे जे सण आहेत वटसावित्रीनंतर पंचमी येते, पंचमीनंतर गणपती, गौराई, त्याच्यानंतर पित्र असतात ते सुद्धा, घटाची माळ, सीलंगणाचा दसरा आहे इथे, त्यानंतर दिवाळी आहे. दिवाळीचे पण दोन्ही घेतलेत की दोन्ही दिवाळी येते, येणं केलं म्हणून. त्याच्यानंतर संक्रांत आली, त्याच्यानंतर सुगड आली, पौर्णिमा आली, शिमगा आला आणि पाडवा आला, आकिती आली, म्हणजे सगळे सण त्याच्यामध्ये करून किती छान यमकही जुळवले. खूप सुंदर. आणि हे लक्षात ठेवणं एवढं कठीण आहे. हॅट्स ऑफ आहे तुम्हाला, खरंच खूप सुंदर, खूप सुंदर, खूप छान. आणि तुम्ही <laughs> खूप छान आहेत ह्या. आणि खरंच मला, म्हणजे मला असाच उखाणा हवा होता, जे मी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करते की आपल्या सणांचं महत्त्व आपल्या पुढच्या पिढींनाही जावं. तर योगायोगाने ह्या आल्या आणि त्या स्वतःहून मला म्हणाल्या की तुला उखाणा मी देऊ का म्हणून. आणि असा खरंच हा उखाणा आहे ज्याच्यामध्ये आपले सणांचंही महत्त्व सगळ्यांपर्यंत पोहोचतंय आणि एक उल्लेखही होतो आपल्या उखाण्यानिमित्त, है ना. तर thank you so much. एक मिठी बनतेच तुम्हाला. <laughs> तर ठीक आहे, आपण एक फोटो काढून घेऊयात ना. बाय. <laughs>